नमस्कार सर्वांना, नमस्कार. असो, आजचं एकदम महत्वाचं टॉपिक विषयाकडे वळतोय आपण. महत्वाचं प्रकरण आहे. प्रकरणाचं नाव आहे लसावी मसावी. ओके, लसावी आणि मसावी. आठवं प्रकरण, नवोदय प्रवेश परीक्षा 2026 देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आठवं प्रकरण घेऊन येतोय. प्रकरणाचं नाव आहे लसावी आणि मसावी. तर सगळ्यात पहिलं लसावी म्हणजे काय आणि मसावी म्हणजे काय? ओके, LCM आणि HCF असं म्हणतो आपण त्याला. तुम्हाला झालं असं नसन नसन झालं, चौथीपर्यंत होतच नाही. ओके, बरोबर. जर काही स्टँडर्ड शाळा, उदाहरणार्थ CBSE स्कूलमध्ये एखाद्या झालं बी असेल, परंतु एवढं काही डीपमध्ये झालं असेल, ज्याचं झालं आहे त्यांना हात वर करा आणि मला सांगा, what is mean by लसावी आणि what is mean by मसावी. Okay, माहिती का? नाही माहिती. आणि झालं म्हणून लसावी म्हणजे काय, मसावी म्हणजे काय, फक्त गुरुजीनं शिकवलं, आम्ही काय डोक्यात घेतलं नाही. <laughs> खरं बोलतायत असं काय हरकत नाही. तर आता आपण बघू लसावी म्हणजे काय आणि मसावी म्हणजे काय. प्रकरणाचं नाव आहे आठवं प्रकरण आपण अभ्यासतोय. ओके, प्रकरणाचं नाव आहे लसावी आणि आठवं प्रकरण आहे, प्रकरणाचं नाव आहे ल, ओके, सा वी. ओके, याला लघुत्तम सामायिक विभाजक व व काय म सा we. Okay, महत्तम सामायिक विभाज्य. ओके, महत्तम सामायिक भाजक आपण जे म्हणतो ना, ज्यांना भागल्या जातं अशी संख्या. ओके, आणि ज्याला भागल्या जातं ती संख्या काय असते? भाजक. आणि ज्यांना भागायचं ती भाज्य. ओके, अशी संख्या. आता नीट ऐका, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, what is mean by लसावी आणि मसावी हे आपल्याला बघायचं पाहिजे. लसावी कशाला म्हणायचं आणि मसावी. अक्कल लसावी मसावी प्रकरण होतं, पण माहितीच नाही लसावी कशाला म्हणायचं. आता नीट ऐका, लसावी कशाला म्हणतात? ए दिसतंय का? लसावी कशाला म्हणतात ते आपल्याला पाहिजे. लसावी कोणता पेन घेतलाय रे? ओके, लसावी. आता पुढं लक्ष द्या, ल सा वी याची डेफिनेशन मी सांगतोय, लसावी कशाला म्हणायचं. पुढं लक्ष द्या, ल म्हणजे लहान. ओके, आता ल म्हणजे लहान आणि म म्हणजे मोठी, एवढ्या डोक्यात ठेवा. लसावी मीन्स ल म्हणजे लहान, मसावी मीन्स म म्हणजे मोठी. मग कोणती लहान आणि कोणती मोठी ते पाहायचंय. आता लसावी म्हणजे काय? तर पा, लसावी म्हणजे प्रश्नात दिलेल्या, काय म्हणतोय मी, प्रश्नात दिलेल्या सर्व संख्यांनी, काय म्हणतोय, प्रश्नात दिलेल्या सर्व संख्यांनी, ओके, किंवा दिलेल्या सर्व संख्यांनी, ओके, प्रश्नात दिलेल्या सर्व संख्यांनी भाग किंवा निशेष भाग, हा नि किंवा नुसतं भाग म्हणा, ओके, भाग जाणारी सर्व संख्यांनी भाग जाणारी कशी, ल फॉर लहान, भाग जाणारी लहानात लहान लहान काय संख्या म्हणजे काय ल.सा.वी. काय म्हणतोय ल.सा.वी? अजून बी डोक्यात नाही गेलं तुमच्या, जवळ मला सॅटिस्फिकेशन होत नाही तवर जातच नाही. ल.सा.वी म्हणजे काय, समोर लक्ष द्या. ल.सा.वी म्हणजे की प्रश्नात दिलेल्या सर्व संख्यांनी भाग जाणारी लहानात लहान संख्या. ओके, आता प्रश्नात दिलेले म्हणजे कोणते, 4, 6, 8. ओके, यांचा ल.सा.वी किती प्रश्न दिलाय, यांचा ल.सा.वी किती, ओके, यांचा ल.सा.वी किती असं विचारलंय तुम्हाला. आता घणो सोपं, एकदम सोपं आहे. ओके, काय म्हणतोय मी, एकदम सोपं आहे की प्रश्नात दिलेल्या सर्व संख्यांनी भाग जाणारी लहानात लहान संख्या. ओके, प्रश्नात दिलेल्या सर्व संख्यांनी भाग जाणारी लहानात लहान संख्या. असो, पुढे लक्ष द्या, जे खालची रो आहे का, खालची रो त्याच्यातला पहिल्या दुसऱ्या नंबरचं बटन. हा ओके, हा झाले. ए दाद्या ते नाही, त्याच्या पहिलं ते स्टार्ट कर. हा असं, आता हे तुला युनिट चालू करायचे तर करून घे. अरे आपल्याला थोडंच काय TRP कमवायचे का पैसे कमवायचे त्याच्यावर काही बोललं तरी. हा कशात दिसायले क्लिअर, मग काय लावायचे, फक्त मच्छर किच्चरच्या कॉईल लाव म्हणजे पोराला डिस्टर्ब होणार नाही. लगाव. हा ओके, ते लई जरा मला जरा कन्फ्यूज असल्यासारखे वाटायले. आता नीट ऐका, काय प्रश्न नीट ऐका रे, इकडं लक्ष आहे बाई, इकडं लक्ष. ल.सा.वी म्हणजे काय, हे दोन कन्सेप्ट तुम्हाला कळलं, अख्खं प्रकरण कळतं. फक्त हे नीट समजून घ्या. काय म्हणतोय मी, प्रश्नात दिलेल्या सर्व संख्या, कोणकोणत्या संख्या आहेत आता, 4, 6 आणि 8. ओके, प्रश्नात दिलेल्या सर्व संख्यांनी 4, 6 आणि 8 हे जे अंक आहेत या तीनही अंकांनी, बरोबर, ह्या तीनही अंकांनी भाग जाणारी लहानात लहान संख्या. मग कशाने भाग जाते? बरं, दोन नाही, चुकलात. मी काय म्हणलंय, ह्या तीनही अंकांनी भाग जाणारी लहानात लहान, या अंकांनी भाग जाणारी लहानात लहान, हे जे अंक दिलेत त्या अंकांनी भाग जाणारी लहानात लहान कोणती? अबे 6 आणि 8 ला भाग जातो का?
तिन्हीनं भाग जाणारी, सर्व अंकांनी भाग जाणारी. मग ती कशी काढायची? 4, 6, 8. पुढे लक्ष द्या, याला म्हणतात उभी मांडणी करणे. केली. आता इथं बघायचं, आता ह्या तीनही अंकाला कशाने भाग जाईल? 2ने. ओके, बे दोन्ही, बे त्रिक, बे चौक. आता तिन्हीला तर जात नाही, पण यातल्या 2 अंकाला भाग जातोय, 2ला आणि 4ला. कशाने? 2ने. मग बे एक, बे दोन्ही, 3 जशाला. आता या दोन्हीला जात नाही, पण एकीला जाते. कोणते कोणते बी एकीला द्या. 3 1 3, राहिले किती? 2. आणि परत 2 1. ओके, आता लसावी म्हणजे ह्या सगळ्याचा गुणाकार. बे दोन्ही 4, 4 त्रिक 12 आणि 12 दोन्ही 24. ओके, हे 24 हा आला त्याचा लसावी. समजलं? लसावी म्हणजे काय की दिलेल्या सर्व अंकांनी, प्रश्नात दिलेल्या सर्व अंकांनी भाग जाणारा लहानात लहान अंक. बघा, 4 न 24ला भाग जात आहे, 6 न 24ला भाग जात आहे आणि 8 न बी 24ला भाग जात आहे. ओके, साईचोक 4 सख 8 त्रिक, याला ती काय नाही भाग. समजतंय काय सांगायला ते? आणि मसावी म्हणजे काय नीट आहे का आता? प्रश्नात दिलेल्या सर्व अंकाला भाग जाणारा लहानात लहान अंक. हे प्रश्नात जे दिलेत त्या अंकाने भाग जाणारा लहानात लहान. आणि मसावी म्हणजे प्रश्नात दिलेल्या ह्या तीन अंकाला, प्रश्नात दिलेल्या ह्या तीन अंकाला भाग जाणारा किंवा भाग देता येईल असा मोठ्यात मोठा अंक. ह्याला कशाने भाग देता येईल? ह्या तिघेला एक न सगळ्याला भाग जातो, 2 न तिन्हीला भाग जातो, 3 न नाही जात. मग मोठा कोणता? 2. मोठ्यात मोठा 2 आहे ज्यानं तिन्हीला भाग जाते. 2 पेक्षा मोठा कोणताच अंक नाही ज्यानं तिन्हीला भाग जाते. बघा, 2 नच जाते, 4 6 आणि 8 गेला. म्हणजे मसावी किती आला? हे काय झाला? मसावी. प्रश्नात दिलेल्या अंकांना भाग जाणारा मोठात मोठा अंक कोणता? 2. आणि प्रश्नातल्या अंकानं भाग जाणारा लहानात लहान अंक कोणता? 24. काय झाला मग? ल सा वी. समजतंय? 24 काय झाला? आता मसावी लसावीतली भानगड मिटली. प्रश्नातल्या संख्येला भाग जाणारा मोठात मोठा अंक म्हणजे मसावी, आणि प्रश्नातल्या संख्येने भाग जाणारा लहानात लहान अंक म्हणजे लसावी नव्हे, ल फॉर लसावी. ओके, आता पुढे लक्ष द्या. नेक्स्ट एक्झाम्पल पाहू म्हणजे कळेल तुम्हाला. प्रश्न असे देतात, मसावीची डेफिनेशन राहिली. मसावीची डेफिनेशन पुढे लक्ष द्या. What is mean by मसावी? मसावी कशाला म्हणायचं? ओके, मसावी म्हणजे काय? प्रश्नातल्या, नीट ऐका रे, काय सांगतोय? प्रश्नात दिलेल्या, प्रश्नात किंवा हा प्रश्नात दिलेल्या सर्व अंकांना, दिलेल्या सर्व अंकांना, नीट ऐका, सर्व अंकांना, ओके, भाग, प्रश्नात दिलेल्या सर्व अंकांना भाग भाग जाणारा मोठ्यात मोठा अंक म्हणजे काय? बोला रे भाई, म्हणजे मसावी. Do you understand? नीट आहे. लसावी मसावीतला डिफरन्स, डिफरन्स बिटवीन लसावी मसावी कसं ओळखायचं, पुढं लक्ष द्या. आता प्रश्नात दिलेले अंक आहेत 8, ओके, 8 दिला, 12, 16, ओके, 8, 12, 16 यांचा मसावी किती, यांचा काय मसावी. आता नीट ऐका, म्हणजेच काय, प्रश्नात दिलेल्या सर्व अंकांना भाग जाणारा मोठ्यात मोठा अंक कोणता? 4. आप समजो? हा, म्हणजे या तीनही अंकाला कशाने भाग जातोय? 4. ओके, 4ने भाग तीनही अंकाला, 4 दोन्ही 8, 4 त्रिक 12, 4 चौक, कळलं? आणि मोठ्यात मोठा आहे, मोठा आहे ना, 4 पेक्षा मोठा कोणताच अंक नाही ज्यांना तिन्हीला भाग जाईल. ओके, म्हणून मोठ्यात मोठा कोणता आहे? 4. ओके, आला. आता कळलं मसावी म्हणजे काय? आणि ह्यांचाच लसावी काढा जर म्हणलं, आता पुढे घेऊ, समोर लक्ष द्या. समजलं आता मसावी आणि लसावी कशाला म्हणायचं? परत एकदा लास्ट टाइम सांगतोय. ओके, ह्याच्यावरच 15 मिनिटं गेले. लसावी म्हणजे काय आणि मसावी जाऊ द्या, कन्सेप्ट क्लिअर पाहिजे. प्रश्नात दिलेल्या सर्व अंकांना भाग जाणारा मोठ्यात मोठा अंक म्हणजे मसावी, आणि प्रश्नातल्या सर्व अंकांनी मिळून भाग देता येईल असा लहानात लहान अंक म्हणजे लसावी. कळलं आता? हा, मसावी हा नेहमी लहान आणि लसावी हा नेहमी कसा असतो? फक्त उलट हेच, लसावी म्हणजे लहान म्हणायला, मसावी म्हणजे मोठा. ओके, असू द्या. आता पुढे लक्ष द्या. Question number first, type number 1. पहिली टाईप कळली, सगळं प्रकरण कळलं, फक्त टाईप फर्स्ट कळू द्या. टाईप फर्स्ट कशा पद्धतीचे, TYP type number किती? फर्स्ट. पहिल्या टाईपचं उदाहरण कळलं, सगळं लसावी मसावी प्रकरण कळतं. Do you understand? हां, त्याच्यामुळं पहिली टाईप नीट समजून घ्या काय सांगायला ते. तर पहिल्या टाईपमध्ये काय सांगितलंय नरसाळ्या, ऐ पुढं बघा, पुढं बघा, टाइमपास करू नका. ते अजून ह्यांना मच्छरची कॉईलच सापडली नाही वाटतं. सापडली का? नाही सापडली. आपल्यापाशी कॉईल नाही म्हणावं, ती कॉईल सापडीत बसत. ओके, आपल्यापाशी धनराज अगरबत्ती. ओके, त्याचंही प्रमोशन करू आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. धनराज अगरबत्ती, अगरबत्ती लावली 2 मिनिटात पुरे मच्छर गायब. कळलं? हां, त्याच्यामुळे ते बघा अगरबत्तीचं काहीतरी असलं तर एक इथून मुलाला सांगा का असो.
पहा, मग पुढे लक्ष द्या, आपण काय पाहतोय? लसावी आणि मसावी. टाईप नंबर 1, 18, जवळजवळ 16-17 टाईपच्या, 17 ते 18 टाईपचे उदाहरणं आपल्याला बघायचे त्याच्यात. पण त्याच्यातली पहिली टाईप काय नीट समजून घ्या. इथं समजा दिलंय 4, ओके, 6 व 8 यांचा काय करा? मसावी. यांचा काय करा? मसावी व लसावी काढा. ओके, लसावी काय करा? काढा. समोर लक्ष द्या रे सर्वांनी, लक्ष समोर ठेवायचं. ओके, 4, 6 व 8 यांचा मसावी व काय काढा? लसावी काढा. आता लसावी आणि मसावी काढताना पहिली गोष्ट लक्षात ठेवायची, काय करायचे? इथं लिहायचे 4, इथं लिहायचे 6, इथं लिहायचे 8 आणि यांचं काय करायचं? यांचं काय करायचं? ओके, आपण आता स्केलच घेऊ, जाऊ दे. याला अशी उभी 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 उभी, ओके, असू द्या. हे झालं. आता पुढं लक्ष द्या. हे अशा सरळ रेषा वाढायच्या, वाढल्या. ओके, असे वेगवेगळे रखानी करायचे. केले का? याला बी एक करू. हा, समजतंय काय सांगायला? ओके, आता पुढे लक्ष द्या. या पद्धतीनं तुम्हाला दिलंय. आता काय करायचं? हे दिलेले 3 अंक आहेत. आता बघायचं ह्या तीनही अंकाला भाग जाईल असा मोठ्यात मोठा अंक. काय म्हणतोय? लक्ष इकडे, झोपली का बाई? तीनही अंकाला भाग जाईल असा मोठ्यात मोठा अंक कोणता? 2. आता 2 ने भाग जातो सर्वांना. बे दोन्ही बेत्रिक बेचोक. कळलं? मोठ्यात मोठा 2 आहे, 2 पेक्षा मोठा, म्हणून 2 हा काय आला आपला? म सा we. Do you understand? आता लसावी काढायचा आहे. या तिन्हीला तर नाही, पण यातल्या 2 अंकाला भाग जातो का बघा. जातो. कशाने जातो? 2 ने. बे एक बे दोन्ही 3 जशाला. आता पुढं परत आडवी रेष मारायची. आता ह्या दोन्हीला जाते का? एक एकाला द्या, मग 3ला द्या. 3 1 2 जशाला. परत आता 2ला द्या, बे एक. कळलं? शेवटी 1 येईपर्यंत सॉल्व करीत राहायचं. समजलं? आलं एक. आता काढायचा लसावी. आता लसावी काय भानगड असते इकडे लक्ष द्या सर्वांनी. ओके, लसावी म्हणजे कोणत्या कोणत्या 4, 6 आणि 8 न भाग जाणारा मोठ्यात मोठा अंक, इकडल्या अंकाचा गुणाकार करायचा. मसावी सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव यांचा गुणाकार म्हणजे मसावी. ऐका, बेदोने 4 त्रिक 12 दोन्ही किती आलं उत्तर? 24. 24 आला लसावी. काय प्रॉब्लेम? नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. पुढचा प्रश्न, लसावी आणि मसावी काढा. आणखी एक वेळेस सांगतोय, सर्वांनी नीट समजून घ्या. इथून पुढच्या टाईप खूप सोपे आहेत. ओके, अजिबात अवघड जायचं नाही, फक्त डोक्यात घेत राहायचं. मास्तर काय शिकवायले, कसं शिकवायले, काय सांगायला, ह्याच्याकडे लक्ष पाहिजे सगळ्यांचं. समजलं का?
कुलकर्णी डोक्यात जाते काय? हा, जायलाच पाहिजे. असो, पुढे लक्ष द्या. दुसरं एक्झाम्पल. दुसरं एक्झाम्पल दिलंय 10, 15, 20. ओके, 10, 15 काय केलं? 20 आणि 25. ओके, यांचा मसावी आणि लसावी काढा. यांचा मसावी व काय काढा? व लसावी काढा. लसावी काढा. समजा लक्षात येत आहे तुमच्या? हा, आता 10, 15, 20, 25 यांचा मसावी आणि लसावी काढायचा आहे. काय करणार माहिती आहे तुम्हाला? काय करणार? 10, ओके, परत उभी रेषा, त्याच्यानंतर 15, परत उभी रेषा, परत काय 20, परत उभी रेषा आणि इथं काय 25. लक्षात आलं? हां, टाइमपास करायला लावू नका. आता पुढे लक्ष द्या. आता काय करायचं? असा मोठ्यात मोठा अंक शोधा, या सर्व अंकाला भाग जाईल. कितीने? ज्याला विभाज्यतेच्या कसोट्या झालाय त्याला 5ने भाग जाईल. ओके, ती देवाची अगरबत्ती नाही, कळलं? हातात धरून उभा राहिला, ती मच्छरची अगरबत्ती. ती लाव आणि लवकर काय अगरबत्ती लगाव, मच्छर भगाव जल्दी. यहाँ से बहुत परेशान हो रहा मैं. असो, इकडून एखाद्या आणून लाव. आता पहा, पुढं लक्ष द्या. काय पावसाचे दिवस आहेत, त्याच्यानं थोडं मच्छर झाले, असू द्या. आणि मच्छर झाले की आपल्या बोर्डला बी प्रॉब्लेम होते, त्याच्यामुळे लवकर. नेक्स्ट क्वेश्चन पहा, कोणत्या मोठ्यात मोठा अंक आहे मग? 5. 10 नाही का जमणार? नाही. 10 न 15ला भाग जात नाही. ओके, 5, 5 न भाग द्या. 5 दुने 5 त्रिक 5 चौक पाचा पाचा. समजलं? आता पुढं लक्ष द्या. मग 5 न भाग गेला म्हणजे आपला मसावी किती आला? सर्व अंकांनी भाग जाणारी संख्या, दिलेल्या सर्व अंकांना भाग जाणारी संख्या म्हणजे मसावी. काय सांगतोय मी? प्रश्नात दिलेल्या सर्व अंकांना भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या म्हणजे मसावी. आणि लसावी म्हणजे आता सर्वला भाग गेला, आता ह्याच्यातल्या 3ला जातो का बघा, नाही जात. 2ला जातो का बघा, जातोय. ओके, 2 ने जातोय. बे एक बे, बे दोन्ही चार. हे बाकीचे खाली घ्यायचे. ओके, ढकलायचे खाली. इथं 3 आणि इथं किती? 5. आता कोणत्या दोन संख्येला जातो का नाही, एका एकाला द्या. आता 3 न देऊ, मग 3 एक, हा एक जशाल तसा, हे बाकीचे खाली घ्यायचे. आता परत कशाने द्या? 2 न. मग बे एक झालं. आता किती राहिले? 5. आता परत इकडे 5 ल्या, 5 एक, हे बाकीचे एक जशाल तसे. आलं का सगळीकडे एक? समजतंय काय करायला मी ते? ऐ लक्षात यायला का इथं काय करायला ही भानगड? ज्याला कळायला नाही त्यानं मला सांगा, स्पेशल स्पेशल सांगतो मी. ओके, नीट लक्ष द्या, पर्सनल सांगतो इथं जर सुधरत नसेल तर. आता पुढं लक्ष द्या. आता काढायचं आपल्याला लसावी. लसावी म्हणजे काय? इकडल्या सगळ्याचा, ह्या ओळीतल्या सगळ्यांचा गुणाकार. 5 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 5. ओके, 5 दोन्ही 10, 10 त्रिक 30, 30 दोन्ही 60, 60 पाचा 300. 60 गुणिले 5 किती येत आहे? 300. म्हणून किती आला बे?
म्हणजे पहा, 10, 15, 20 आणि 25 यांचा लसावी आहे 300, 300. कळलं? आणि मसावी किती आहे? 5. समजतंय का? डोक्यात जायलंय का? लसावी मसावी डोक्यात जायलंय? ऐ, घुसायले डोक्यात काही तुमच्या? ऐ, मागं बसलेली, घुसायले का डोक्यात? नक्की नक्की? हा, ठीक, काय हरकत नाही. तुमच्या कळायलंय का? आणि हे व्हिडिओत बघणाऱ्याला कळायला असेल, कारण हुशार आहेत ते, घरी बसत. <laughs> इथं ऑफलाईन करून डोक्यात जाईल, ते ऑनलाईन करून डोक्यात घालणार आहे. आलं का लक्षात? हुशार आहेत लेकरं, तेवढे हुशारच असते. मोबाईल बघणारे पोरं एक नंबर हुशार. <laughs> जे मोबाईल बघतात ना ते एक नंबर हुशार. ओके, म्हणजे फादरकडून घेणार लेक्चर आहे ना का ते सरचं काय, म्हणून फोन घेणार आणि इकडं लेक्चर म्यूट चालू त्यांचा. काय काय फ्री फायर, अजून काय म्हणते PUBG, ते बंद झालं ना वाटतं PUBG. हो, मग आता कोणतं आहे? Free fire. अजून अजून काय माहित नाही तुम्हाला? माहिती तुम्हाला माहिती, मी तुम्हाचच घेईन म्हणून माझ्या पुन्हा, <laughs> त्याच्यामुळे तुम्ही नाही सांगणार, पण मला तेवढा पाठ होता, मी सांगितलं असे लय मोठे गेम आहेत म्हणून पोरं सांगायले, मला नाही माहिती. कळलं? असं आहे. पुढे लक्ष द्या. नेक्स्ट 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 क्वेश्चन आता येईल. आता येईल का? तिसरा प्रश्न सोडवता येईल? ओके, ठीक आहे, बघू किती जण म्हणतात सर मी सोडवितो. 8, 12, 16 व 20 व काय 20. नीट आहे का? प्रश्न काय आहे? प्रश्न 8, 12, 16 व 20 व काय 20 यांचा मसावी व लसावी काढा, लसावी काढा. घणं सोपं. आता पुढे लक्ष द्या काय सांगतोय. सगळ्याला येईन, सगळ्याला. ओके, सगळ्याला येईन. आपण कच्चं काम करीतच नाही, कच्चं काम नाही. तुला नाही लक्षात आलं? नाही आलं अजून? नवीन आलेली, काय नाव तुझं? हा, संस्कृती. तुझ्या नाही लक्षात आलं? हा, उभा राहा मग, उभा राहा दोघी बी. आता कसं लक्षात येतंय बघा. बसा खाली. ए, समोर पहा. संस्कृती. हा, दोघी बी सोबत, दोघी बी सोबत. अर्ध तिनं सांगायचं, अर्ध तू सांगायचं, काय अडचण नाही, तुला जे विचारेल ते. आता मला सांगा काय करायचंय. पहिले असे 8 लिहायचे, असे किती लिहायचे? 12 लिहायचे. परत किती लिहायचे? 16 लिहायचे. परत किती घ्यायचे? 20 लिहायचे. 8च्या इकडून आता अशी रेष वाढायची. काय बघायचं इथं? पहिल्यांदा काय बघायचं? सर्वच्या सर्व अंकांना भाग जाणारा मोठ्यात मोठा अंक किती बे? मग आता मग कशी म्हणली समजलं नाही? किती आहे का सांगितलं आता कोणी? फोन घेऊन गेलता का तू? ठीक आहे. असं 4, 4ने भाग जातो. मग 4, 4चा पाढा कितीपर्यंत म्हणल्यावर 8 येत आहे?
कितीपर्यंत? 4 दोने आणि इथं 2. 12 कितीपर्यंत म्हणले होते? 4 त्रिक 16 कितीपर्यंत म्हणले? 4 चौक 4 चाका. समजलं? झाली. आता काय करायचं? आता सर्वच्या सर्व अंकाला भाग कशाने गेला? मग हा झाला मसावी. आता लसावी काढायचा आहे. ह्या सगळ्याला भाग जात नाही, पण ह्यातल्या 3 ह्याला भाग जात आहे का बघायचं. 3 ह्याला नाही जात, ह्या 3ला नाही जात. आता 2ला भाग जाते का बघायचं. हो जात आहे, ह्या दोघायला जातो ना. कशाने भाग जाईन ह्या दोघायला सांग बरं. ह्याला आणि ह्याला भाग कशाने जाईल? कोणत्या पाड्यात आहेत ते 2 अंक? हा, 2च्या टेबलमध्ये. ओके, हा मग 2च्या टेबलमध्ये 2, 2 1 जा 2, 2 2 जा 4. इथं 3 and 5 as it is लिहिले. आता यापैकी 2 कोणते आहेत का? मग आता काय करायचं? एक एक घ्यायचं. मग 3 घेऊ. 3 1, हा एक खाली घेतला, हे बाकीचे अंक खाली घेत राहायचे. आता हे काय घ्यायचं? हा 2, 2 बे 1, बाकीचे अंक खाली. त्याच्यानंतर 5, इथं 5 घेतला, 5 1, बाकीचे अंक खाली. आलं सगळीकडे एक. आता काय काढायचा? लसावी. कसा काढतात लसावी? कसा काढतात लसावी? इकडल्या सगळ्याची गुणाकार, म्हणून 4 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 5. नीट ऐका. होय, ही ओळ घ्यायची. 4 दोन्ही 8 त्रिक 24 दोन्ही 48 पाचा, 48 पाचा 240. किती येतं बघा बे, मी उगा तुक्का मारलाय, बरोबर आला का? हा? हुशार, शाबास. ओके, 48 पाच किती? 240. आलं का लक्षात? ओके, ह्या आला तुमचा लसावी. कळलं? कळलं का बाई? कळलं का कसं करायचं ते? ओके, इथून पुढचे उदाहरण तुम्ही सोडवा. पहिला टाईप मी शिकवलाय, साध्या संख्यांचा लसावी मसावी करणे. साध्या संख्यांचा ऐक लसावी.